साहेब नमस्कार.
नमस्कार.
कसं काय प्रचार?
चालू आहे.
आज कुठं कुठं प्रचारला गेले होते?
आज कोपरम, मांडव, जांभूळशी तिकडे गेलो होतो.
काय लोक काय म्हणतात तिकडची?
लोक आता कसं आहे, लोकांना त्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणी, त्यांचं प्रश्न सोडवणारा माणूस हवा आहे.
कोण पाहिजे?
नाही, अतुल सेठला त्यांनी शब्द दिला की हो आमचा बंधाऱ्याचा प्रश्न असेल, एम I tank जो बऱ्याच दिवसाची मागणी आहे ती मार्गी लावण्याचं काम त्यांनी केलंय. बाकीचे रस्ता अडीअडचणी छोटेफार ते असतातच, त्याला काय आहेतच, ते काय कधी न संपणाऱ्या गोष्टी असतात ना, ते चालूच राहतात.
अडचणी आहेतच म्हणजे. बर, आता काय कारखान्याचं तर आमदार म्हणाले की मी वैयक्तिक पैसे देणार तुम्हाला कारखाना चालू करण्यासाठी, काय चर्चा झाली पुढं?
हो, शं शंभर टक्के. आता ते तुमच्या मीडिया समोर काही गोष्टी नाही बोलता येत, पण झालंय, जे कमिटमेंट झाले ती झाले.
पुढ
आता त्याच्यावर काही नाही, आता आचारसंहितेमध्ये बोलणं बरोबर नाही.
आता हे देवराम लांडे जे आहेत ते उभे आहेत आणि त्यांचे समर्थक तुम्हाला खूप ट्रोल करतात, वेडवाकडं बोलतात कमेंटमध्ये,
बोलणारच ना, लोकशाहीमध्ये बोललं पाहिजे एकमेकाला, ते त्यांचं अधिकारच आहे लोकशाहीमध्ये.
पण भाषा चुकीची आहे ना. ते तुमच्यावर आरोप केलाय की तुम्ही पैसे घेऊन प्रचार करता वगैरे असं.
नाही हो, ते करणारच ना, कारण आम्ही आयुष्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की काळू शेळकंदे गेली ब्याण्णव सालापासून पंचायत समिती सदस्य तर असता की म्हणजे पंचवीस तीस वर्षे कधी कुणाचा पैसे घेऊन काळू शेळकंदे यांनी काम केलं असं नाही. जे पटलं मनाला ते केलं आणि मनापासून केलं. एकदा शब्द दिला तर तो पाळणारा माणूस आहे काळू शेळकंदे. त्यामुळे आज त्याने किती टोल करू द्या, बोलू द्या, आता ही वीस पर्यंत चालणारच आहे. तेवीसला त्यांचं थोबड बंद होणार आहे हे आम्हाला माहिती आहे.
कसं होईल थोबाडबंद?
होणार ना, शेवटी लोकशाही आहे, प्रत्येक माणूस ज्याचं त्याचं मत. काही माणसं उघड बोलत असतात तर काही माणसं आतून बोलत असतात. आम्हाला माहिती आहे की तर तालुक्यामध्ये ज्या वेळेला, कारण मी आमदारकी लढलेलो आहे, मारुती शेठ आमदार केला होता, तालुका किती मोठा आहे, तालुक्याचे प्रश्न त्याच्या वाडी वस्तीपर्यंत जाणार आहे यांच्यापर्यंत. आता देवराम लांडे ठीक आहे, आदिवासी भागामध्ये पासष्ट गावामध्ये आरडाओरडा करत असेल, पासष्ट गावाच्या मतावर कोणी आमदार होऊ शकत नाही. हे आम्ही नव्वद सालापासून बघितलं, रघुनाथ तळे साहेबांना उभं केल्यापासून नाही नऊला मी होतो, चौदाला मारुती शेठ उभा होता. आदिवासी मतावरती कोणीही आमदार कधीच होऊ शकत नाही. ज्या
पण अतुल बेनके म्हणाले होते की जर देवराम लांडेंना जर एखाद्या पक्षाने तिकीट दिलं तर माझं त्यांना सहकार्य सपोर्ट असेल.
नाही ते मला नाही सांगता येत त्यांचा काय विषय झाला असेल ते त्यांच्या, कारण ते आजही एकमेकामध्ये बसतात. उद्या देवराम लांडे त्यांच्या बंगल्यावर जाऊन
ठीक आहे, आता तुम्हाला माहित नाही, परत मूळ मुद्दे उद्या का पासष्ट गावामध्ये आहे ताकद, पण त्या आधारे काय आमदार होऊ शकत नाही असं म्हणत होता, का बरं?
नाही नाही होऊ शकत नाही नाही. मतदानाची टक्केवारी काढली ना तर आपलं मतदान कमी आहे. तालुक्याचं मतदान जर तीन लाख वरती काहीतरी आहे आणि पासष्ट गावातलं मतदान किती आहे याची टक्केवारी साठ पासष्ट हजारामध्ये आमदार होऊ शकत नाही आणि साठ पासष्ट हजार शंभर टक्के मतदान होत नाही. किती होईल? तीस पस्तीस हजारापर्यंत मतदान आदिवासी भागात होऊ शकतं. तीस पस्तीस हजारामध्ये आमदार होणं अशक्य आहे. आणि आता जे उमेदवार तालुक्यामध्ये उभे आहेत ते अतिशय सगळे प्रबळ आहेत.
हम्म.
त्याच्यामध्ये अतुल सेठ असतील, सत्यशील दादा असेल, आशाताई असेल, शरददादा सोनवणे असतील, प्रत्येकाचं ज्याचं त्याचं प्रस्थान मोठं आहे आणि त्या त्या पद्धतीनं ते प्रयत्न करतायत की जो कोण निवडून येईल तो कमीच मताने येणार याची जाणीव आपल्याला आहे सगळ्यांना.
पण तुम्हीच जर आदिवासी उमेदवारांना जर विरोध करत असाल तर नक्कीच त्यांची मतं कमी होतील आदिवासींची, देवराम लांडेंची.
नाही नाही, आमचा विचार हा चांगल्या विचाराकडे जाणार आहे. आदिवासींना की त्यांना लाल दिवा दिला होता, मंत्र्यापेक्षा मोठा दिवा दिला होता, मग त्यांनी विकासाच्या दृष्टीने काय केलं की आमच्यासारखे कार्यकर्ते आम्ही जरी विरोधी होतो आणि आजही विरोधी, उद्या त्याच्या विरोधी राहणार, पण आमच्या भागाच्या दृष्टीने, विकासाच्या दृष्टीने त्यांनी काय काय केलं ते प्रयत्न. ताडपत्री आणि गिरणीला नाही विकास होऊ शकत. आम्हाला कॉन्क्रीटली रोजगाराच्या दृष्टीने तू काय प्रयत्न केले बाबा?
हा, पण ते ताडपत्रे वगैरे आणायचं सुद्धा काही छोटं काम नाही. बाकी कोणाही जिल्हा परिषद सदस्याने आणलं नाही, ते त्यांनी आणलंय की.
नाही नाही
आणि जर तुम्हाला मोठं काम पाहिजे तर तसं पद बी मोठं पाहिजे ना.
नाही नाही पद म्हणजे आता लाल दिवा म्हणला म्हणजे अध्यक्ष मोठाच आहे ना, अहो जिल्हा.
त्याला जमाना झाला, दोन हजार साली झालं ते.
हा, आणि मग त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर आमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही चौदाला ज्या वेळेला आम्हाला प्रकल्प कार्यालयाचा मला अध्यक्ष केला व मारुती शेठ उपाध्यक्ष होते, आम्ही काही छोट्या मोठ्या योजना टाकल्या की आदिवासी भागामध्ये रोजगार कसा उपलब्ध होईल, तर जे काही धरणं झालेली आहेत, मग बिवड्याचं धरण असेल, उच्छिलचं असेल, गंगाळदऱ्याचं असेल, आमचा माणिकडोह असेल, तर इथे असं छोट्या छोट्या उपसा मोठी योजना केली तर भांडणं होतात शेतकऱ्यांमध्ये. आणि त्या गट योजनेमार्फत आम्ही एक योजना टाकली की त्या योजनेच्या मार्फत काही शेतकऱ्यांना व त्यांच्या शेतामध्ये पाणी नेण्यासाठी उपसा योजना राबवायची. आता ती योजना म्हणजे त्यावेळेला आदरणीय आमचे नेते पिचड साहेब मंत्री असताना त्या योजनेला मंजुरी दिली, एक कोटी ब्याऐंशी लक्ष रुपये जिल्हा परिषदला पाठवून पण दिले की ही योजना अतिशय चांगली. त्याचा जिल्हा परिषदचे छोटे पाटबंध लघु पाटबंधारे विभागाने सर्वे करायचा, ज्या फिजिबल आहेत त्यांचा प्रस्ताव लगेच मंजूर करायचे आणि त्यांना मान्यता देऊन ते पैसे वितरित करायचे, असा त्याच्यामध्ये नियम होता. ते झाल्यानंतर पुढे आचारसंहिता लागली, चौदाला यांचं सरकार गेलं. हे सगळं झाल्यानंतर आम्ही आमच्या मुंडेताई ह्या जिल्हा परिषद सदस्य होत्या, त्यांना सांगितलं ताई असा असा प्रश्न आहे, हे डॉक्युमेंट तुम्ही जिल्हा परिषदेच्या स्टँडिंग बॉडीच्या याच्यामध्ये मांडा, त्याचा सर्वे करायला लावा. ते झालं. ते झाल्यानंतर सतराला देवराम लांडे जिल्हा परिषद, आम्ही कित्येकदा त्याला सांगितलं देवराम शेठ आपल्या भागातले जे प्रश्न आहेत हे मूलभूत प्रश्न आहेत, याच्यावर तू जनरल बॉडीमध्ये ठराव मांडतो, माझी जिल्हा परिषद अध्यक्ष होता आणि कोणाही विरोध करणार नाही किंवा ह्या आदिवासी विभागाचा उपयोजनेचा पैसा याला कोण नकार देऊ शकत नाही, तुम्ही या योजना राबवण्यासाठी याचा सर्वे करा. मी म्हणतो आम्ही त्रेपन्न योजना दिली होते, त्रेपन्नच्या त्रेपन्न होऊ शकत नाही याची जाणीव आम्हाला आहे, कारण काही उंचावर येतं, काही वेळेवाकड्या ठिकाणी येतं, तर बुवा त्याच्यामध्ये दहा होते, पाच होते, पंचवीस होऊ दे, तर त्याचा सर्वे करायला लावू, त्याचा रिपोर्ट घ्या आणि ते शिवण म्हणजे छोपा पाटबंधारे विभाग आणि शिवणच्या मार्फत आदिवासी ट्रायबलला पैसे गेले की पैसे वर्ग होतील, कार्यान्वित होऊ शकतात. ते ती योजना अशी होती की गट एक गट हा तीन शेतकऱ्यांचा धरून पाचच्या पुढे गेला तर दोन गट, अशी एक योजना. आता तिला सखोल बोलावं लागेल.
मग काय लांडेंना का जमलं नाही ते?
नाही नाही, त्याच्या डोक्यात तो विषयच नाही ना.
मग तुम्ही आमदारांना सांगायचा होता विषय, किंवा बाकीचे बी जिल्हा परिषद सदस्य आहेत त्यांना पण सांगायचा होता.
नाही, आता आमच्या भागातला प्र- प्रश्न कोणते
नाही, जिल्हा परिषद सदस्य कुठला बी प्रश्न मांडू शकतो, आमदार पण मांडू शकतात.
नाही नाही मांडू मांडू शकतात, परंतु काय होतं बऱ्याच वेळेला की बा माझ्या मतदारसंघातला प्रश्न म समजा उद्या तिकडल्या भागातला जो कोणी जिल्हा परिषद सदस्य असेल त्यांनी तो प्रश्न मांडला तर हा काय म्हणू शकतो, तो माझ्या मतदारसंघातला प्रश्न आहे, तू कसं हो योजना हो असंच आहे, असंच
म्हणजे मुद्दाम त्यांनी ती योजना वगैरे राबवली नाही असं तुमचं म्हणणं आहे. बर, मग आता तुम्ही तर अतुल बेनकेंचा भरपूर प्रचार करत आहात, परंतु असं म्हटलं जातं की तुमचा मुलगा मात्र सत्यशील शेरकरांचा प्रचार करतोय.
हो.
नक्की काय विषय हा?
नाही, आता लोकशाहीमध्ये बघ प्रत्येकाला ज्याचं त्याचं मन मांडण्याचा अधिकार आहे. आणि मी त्या दिवशी सभेमध्ये सांगितलं की त्याला कसं नेलं का गेलाय ते तो भाग आता तो आचारसंहितेमुळे आपण न बोललेलं बरं.
काय झालंय काय नक्की, काय विषय काय झाला?
नाही, काहीच नाही ना,
म्हणजे अपहरण करून का किंवा काय असं कसं नेतात त्यांना?
नाही असंही काय नाही. आता ते काही मित्रमंडळी असतात आमचे, आता सगळ्याच पक्षामध्ये आपले एकमेकाचे मित्र येते. आमचा एक मित्र आला, त्याने सांगितलं की बाबा काळूदादा म्हणजे आम्ही त्या दिवशी मारुती शेट आम्ही जुन्नरला होतो, पण तुम्हाला दोघांना सभेचं नियोजन करण्यासाठी आधी बोलवलेलं आहे, तुम्ही गाडीत बसा. आता यांना काय माहिती नव्हती ती गाडी कोणाची आहे काय, हे गाडीत बसले. गाडीत बसल्यानंतर ते त्यांच्याबरोबर गेले. गेल्यानंतर त्यांना पुढे सरळगाव वगैरे तिकडे नेल्यानंतर आम्ही फोन करतो, यांचे फोन वगैरे बंद होते. आता ते झाल्यानंतर ते रात्री आल्यानंतर काही गोष्टी आम्हाला सांगितल्या असतील. आता ते आज आचारसंहितेमध्ये सांगणं काय बरोबर नाही.
नाही नाही, काय झालं? ते कुठे आहेत आता? तुमचे चिरंजीव कुठे आहेत?
ते आहेत की चिरंजीव पुण्याला गेलाय, एक काम होतं पुण्याला अर्जंट. पुणे
पण ते का प्रचार करतात आता सत्यशील शेरकरांचं? काय कारण आहे? तुम्ही भाषण करतात की आमच्या समोर व्हिडिओ पण आहे.
नाही प्रचार कुठं करतात आता, नाही आहे ना, भाषण केलंय असेल. आता मारुती सेठचा भाऊ माजी सरपंच केशव आहे, यांनी तर भाषण केलंय आमच्या
अहो तुमच्या मुलांनी केलंय, त्यांनी पण केलंय.
केलं.
नक्की काय घडलं असं? म्हणजे त्यांना काय पैसे वगैरे दिलेत का, कसं काय असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही नाही नाही, आता तो विषय काय आम्हाला माहित नाही. बा आपल्या गावामध्ये आलेला, आता आम्ही तुमच्या गावात आलो, उद्या प्रत्येक पक्षाचा उमेदवार तुमच्या गावात येतो, प्रत्येक जण भाषण करतोच ना. तसं आमच्या पंचायत
नाही नाही, भाषण करतायत पण ते प्रचार पण करतायत असं म्हणतोय मी.
नाही नाही प्रचार वगैरे नाही, हे तर खोटी माहिती वाटते तुम्हाला, प्रचार वगैरे नाही. हे फक्त त्या दिवशी त्या प्रचार सभेमध्ये त्यांना स्वागत केलं, सत्कार केला ना, आमच्या गावाचा पाठिंबा जास्तीत जास्त मतदान तुम्हाला असं ते म्हणले, ते आम्ही बाईट ऐकली. त्यामुळे
मग अतुल बेनकेंचं ते काम करणार आता असं वाटतं तुम्हाला, तुमचे चिरंजीव?
नाही, ते आता नाही सांगता येतं लगेच.
आता लगेच कसं सांगू आम्ही?
बरं, आता ते जाऊ द्या, ठीक आहे, तुमचा हा वैयक्तिक घरगुती प्रश्न आहे, परंतु देवराम लांडे यांच्यावर कुणीही बाकीची लोक टीका करत नाही, आमदार करत नाही किंवा त्यांचे इथले जे कार्यकर्ते आहेत ते बोलत नाही, फक्त तुम्ही दोघंच टीका करतात.
हम्म.
म्हणजे नक्की काय तुमच्या दोघांना असं काम दिलंय का टीका करायचं?
नाही नाही, टीका करण्याचं नाही. आमचं म्हणणं आहे की जो समाजाचा नेता असतो, यांनी समाजाला एवढा मोठा अतुल शेठ म्हणजे सॉरी वल्लभ शेठ बेनकेने त्याला लाल दिवा दिला, त्याची जाणीव ठेवून या माणसांनी समाजामध्ये आता तुम्ही जिल्हा परिषदचा इतिहास काढा की आतापर्यंत जिल्हा परिषद म्हणजे आमच्या काळापासून ब्याण्णव पासून विजयराव कोलते असेल, भाऊ कामटे असेल, एक
नाही नाही, प्रश्न असा होता की बाकीचे लोक टीका करत नाही, तुम्ही दोघंच फक्त टीका करतात.
नाही नाही मला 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 जे सांगायचं ते सांगतो की आतापर्यंत जिल्हा परिषदचा जो कोणी अध्यक्ष झाला असेल तो प्रत्येक जण आमदार झालेला आहे. आणि देवराम शेठ जर त्या पद्धतीनं वागले असेल तर आज देवराम शेठ लांडे हे आमदार म्हणजे त्यांना तिकीट मिळून ते आज आमदार झालेले असते. सगळ्या मंडळींनी तालुक्यातून त्यांना सहकार्य केलं असतं. त्या माणसाची वर्तणूक, त्या माणसाची वागणूक ही अशी आणि अशी राहिलेली आहे आणि त्यामुळं त्यांना आमदार करण्याच्या पात्रतेचा तर तो नाहीच आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आज आदिवासी भागामध्ये जे तुम्ही जर बघितलं तर श्रेयवाद, एखादी गोष्ट करायची, मग आमदारांचा फंड असेल तरी ते मी केलं, खासदारांचा फंड असेल तरी मी केलं, जिल्हा परिषदचा याच्यावर बरेच ठिकाणी वाद आम्हाला मिटवावा लागले. आता काही गोष्टी उदाहरणं सांगायचं तर आम्ही सांगू शकतो. फक्त त्याचं म्हणणं की बाबा मी सांगेल तो ठेकेदार दिला पाहिजे, मी सांगेल त्या पद्धतीनं काम झालं पाहिजे. आता माझ्या तिथल्या शाळेचं बारा लाख रुपये मंजूर झाले, केवळ त्याच्या वादामुळे खडकुंबे, तुम्ही माहिती घ्या, खडकुंबा शाळेचं बारा लाख रुपये आम्हाला रिटर्न करावं लागलं, वादिवाद झाला.
म्हणजे माझंच ठेकेदार सगळीकडे पाहिजे.
हा, सगळीकडे पाहिजे आणि त्याचं कमिशन याला मिळालं पाहिजे. जर तिथलं ग्रामपंचायत किंवा तिथलं येणे तर याची दमबाजी असते आणि हे सगळं प्रकार चालू येतं. त्यामुळे आम्ही सांगितलं आणि तो चांगल्या विचार आला तर आम्ही त्याच्याबरोबर आजही राहू शकलो असतो ना. पण विचार त्या माणसाचे चांगले नाही, सामाजिक बांधिलकीचा विचार नाही, व्यक्तिगत स्वार्थासाठी सगळे जे त्यांचे कार्यकर्ते आज काम करतात. आज तुम्ही पाहताय जे सगळे तुम्ही बघा की जे तुम्हाला दिसल आदिवासी भागामध्ये.
एक मिनिट, गाडी हा, तर अनेक कामं वगैरे कामं दिली तर मलाच पाहिजेत, म्हणजे त्याच्यामागे कमिशनचा असा आरोप केला तुम्ही, त्यामुळे त्यांना आमदार केलं नाही पाहिजे असं तुमचं मत आहे.
हो बरोबर आहे. नाही नाही, आमदार होऊ शकत नाही. मी तुम्हाला सांगितलं ना, तालुका इतका आपला मोठा आहे, लोकसंख्या एवढी आहे, वाड्या अवस्था हे ते, आम्ही आमदार केले, आम्ही तालुका पाहिले, त्यामुळे आमदार करू नये, होऊ शकत नाही, करण्याचा भागच नाही, होऊ शकत नाही. हा सगळा प्रकार आहे. आणि दुसरी गोष्ट या निमित्तानं सांगायचं आहे की प्रत्येक गावामध्ये आपल्या जिल्हा परिषदचा हा जो मतदारसंघ आहे याच्यामध्ये तुम्ही बघितलं ना तर प्रत्येक गावामध्ये दोन गट निर्माण करायचे. एक गट हाताशी धरायचा, काही किरकोळ गोष्टी झाल्या की दुसऱ्या गटावर आरोप करायचे आणि त्यांना कसा त्रास होईल पोलीस स्टेशनला आरडाओरडा करायचा, यांनी असं केलं तर खरं खोटं पाहिजेच नाही. जर आपण नेता आहे तर कुठल्याही दोन गटामध्ये आम्ही सूट बंद करा.
सूडबुद्धीचं राजकारण ते करतात.
अच्छा,
ज्या वेळेला आमच्या काळामध्ये असं गावागावामध्ये भांडण व्हायचे, आम्ही काय सांगायचो, बोलवा त्यांना, यांना बोलवा, आपल्या वडाच्या झाडाखाली जुन्या बैल बाजारात तिथं बसा, बाबा तुझं म्हणणं काय आहे, आम्ही ते मिटवायचो दोघांमध्ये, कारण गाव त्यांनाच गावामध्ये भरायचं, त्यांनाच गावामध्ये जे काही करायचंय, त्यामुळं पुढारी म्हणजे आम्ही निमित्त मात्र असतो. असं न करता एका गटाला ताकद द्यायची, दुसऱ्या गटाला कसं करायचं, खच्चीकरण करायचं, गटबाजीची.
खच्चीकरण करायचं, असे गट गटबाजीची काम लांडेंच्या मार्फत झाली.
आणि आज तेच माझ्या गावापासून सगळे गाव तुम्ही वर वरच्या भागामध्ये
मग तोच तुमच्या मनातला हा राग आता उफाळून निघतोय.
हा प्रश्नच नाही ना.
ठीक आहे,
आणि राग म्हणण्यापेक्षा आमचा सामाजिक प्रश्न आहे की ज्या हिरडा कारखान्याची निवडणूक लागल्यानंतर आम्ही त्याला सांगत होतो की तू समोर निवड नाही नाही तुझी माणसं घेतो, हे अतुल शेठ बेनकेंना माहिती आहे, तुझी माणसं घेतो, आपण सगळेजण बसू आणि जे काही याच्यात बिनविरोध करू.
पॅनेल लावू नका,
आज ती निवडणूक त्यावेळेला झाली असती तर आजचा हा दिवस उजाडला नसता, केव्हाच तो प्रश्न मार्गी लागला असता. परंतु जाणून बुजून हा त्या पोरांना पळून घेऊन गेला. परत त्या पोरांना त्यातला हिरड्यातलं काहीच माहिती नाही ना, इलेजी काय, गॅरली काय, कॅनी काय, हा तशाच पद्धतीनं त्याला प्रत्येक ठिकाणी खेळी करा.
म्हणजे विनाकारण निवडणूक लादली असा तुमचा आरोप आहे. पण मला एक सांगा, आता ह्या आदिवासी भागामध्ये कोपरे मांडवेपासून किती मतदान होऊ शकतं देवराम लांडेंना जास्तीत जास्त?
नाही आता त्याचा त्याचा प्रयत्न किती आहे, तो किती कार्यक्रम
नाही, तुम्हाला काय वाटतं, कितीचा अंदाज आहे? तुम्ही इथले आता सगळं तज्ञ आहेत ना, तुम्ही निवडणुका लढवल्यात, नेते तुम्ही.
नाही, आता तसं तसा अंदाज सांगणं अवघड आहे, अवघड आहे तसं सांगणं.
किती,
आता एकूण जे काही मतदान होईल
पाच एक हजार होईल का मतदान?
नाही, कदाचित जास्त होऊ शकतं.
किती होईल? दहा हजार?
काही आता त्याच्या प्रयत्नाने तो काय करेल त्याच्यावर अवलंबून राहील. आता
मग हे समाजातली लोक काय एवढे देवराम लांडेंचे आता कौतुक करतात किंवा असं मदत करतात?
नाही, आता हे
ते तुम्ही काय बोललं का लगेच तुम्हाला काहीतरी वेडं वाकडं बोलायचा प्रयत्न करतात.
टोल कर करणार ना.
हा,
आता काही गोष्टी तुमच्या मीडिया समोर बोलता येत नाही, परंतु आता माझ्या गावामध्ये काल पोसरान आणि खडकुंबे इथं मिरवणूक होती. आता त्या मिरवणुकीचा तुम्ही नीटपणे व्हिडिओ केला नाही, जो येईल त्याला आपलं थोडंसं हे द्यायचं त्याच्यातून, आणि ती पोरं नाचवत होते. सकाळचं ज्यावेळेला माझ्याकडे आलं त्यावेळेला एकही नीट नव्हता. ते म्हणले आम्ही असं असं तर तो तो विषय आता ही खेळी पहिल्यापासून आहे,
इलेक्शनची खेळी आहे त्यांची.
इलेक्शनची खेळी आहे, त्यामुळे तो विषय न बोललेला बरा. इलेक्शनमध्ये हे चालतं हे आम्हालाही माहिती आहे, हे होतं, परंतु तरुण वर्गाला वेगळ्या मार्गाने लावणं हे योग्य नाही, पण तरी चांगल्या मार्गाने तरुण
हम्म. पण ठीक आहे, आता सगळीच ही खेळी करतात हे तुम्ही पण मान्य केलेलं आहे.
हो हो पाहिलं, हो
कोणीही तसं सगळं दारू वगैरे चालूच आहे. पण मला एक सांगा थोडक्यात, किती मतं मिळतील देवराम लांडेंना?
हो. नाही आता तसं असं आकडा नाही सांगता यायचा,
ते म्हणतात का मी चाळीस पंचेचाळीस हजारपेक्षा जास्त मतं आमच्या आदिवासी समाजाची मिळवेल आणि वंचितची जस.
नाही, शक्य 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 नाही, शक्य नाही, शक्य नाही. वंचितची पण आम्हाला माहिती आहे, आम्ही वंचित आघाडीचं तिकीट पंच्याण्णवला रघुनाथ उतरण्याला घेतलं, ब्याण्णवला आमच्या समाजाच्या वतीनं हे केलं, प पंच्याण्णवला आम्ही रघुनाथ उतळ्यांना वंचितचा उमेदवार केला, परंतु त्यावेळेला सुद्धा मतदान होऊ शकलं नाही. आणि आज तर तो विषयच नाही, कारण प्रत्येक माणूस काय म्हणतो की उद्या भविष्याचा, आज मीडिया फास्ट आहे, उद्या भविष्यामध्ये येणाऱ्या अडचणी, भविष्यामध्ये येणारे प्रश्न ते सोडवण्यासाठी बा आपल्याला कोण मदत करू शकतो याची जाणीव सर्व तरुण वर्गाला आहे. आता कसं आहे, प्रचार संपेपर्यंत आता माझा मुलगा तुम्ही सांगितला तो तिकडे दिसेल,
हा, ते प्रचार ते याला पण आले होते अं, ओतूरच्या सभेला सुद्धा.
हा तो प्रचारामध्ये तिकडेच असेल, कदाचित उद्या आमच्या बरोबरही दिसेल आणि परवा तो शरदाकडे जाईल.
नाही, असं का होतं म्हणजे आदिवासी समाजाला काय आमिष दाखवलं जातं का कसं?
नाही नाही, असं काही नाही. शेवटी लोकशाहीमध्ये आहे ना, प्रत्येक माणसाचे विचार प्रत्येकाचं ऐकून घेणं, त्याचं धोरण काय, प्रत्येक माणूस असा विचार करत असतो बाबा या नेत्याचं काय म्हणणं आहे, त्याचं आमच्या समाजाविषयी काय म्हणणं आहे.
हम्म.
दुसरा नेता बाबा पवार साहेबांचा विचार ऐकायला काल सर्व मंडळी गेली होती, आमच्या गावातली बरीच मंडळी गेली होती ना, ते म्हणले बाबा पवार साहेबांचा विचार आम्हाला ऐकायचा, नेमका पवार साहेब काय म्हणतात. आता उद्या अजितदादाच्या सभेला सुद्धा आमच्याकडची मंडळी येणारच आहेत ना, व अजितदादा नेमकं काय सांगतात किंवा आदिवासी भागातले प्रश्न काय सांगतात हे आम्हाला ऐकायचंय. उद्या अजूनही कोणी दुसरा नेता येईल, शरददादाचं एखाद्या त्याचं त्याच्या ऐकायचं, अशा ताईचं विचार ऐकणं म्हणजे गैर आहे असं नाही.
हा ठीक आहे, आता ठीक आहे, देवराम लांडे किती मताने येतील का पडतील ते काही सांगू नका.
बरं,
अतुल बेनकेंना इथं किती आपल्या आदिवासी भागातून मतदान होऊ शकतं?
नाही, आमचं म्हणणं आहे की बाबा पन्नास टक्के तरी आदिवासी भागातलं मतदान त्याला मिळायला पाहिजे, असे आमचे जे काही मतदान होईल त्याच्यामध्ये पन्नास टक्क्यापर्यंत अतुल बेनके असायला पाहिजे असं आमची अपेक्षा आहे.
किती म्हणजे? Thank you sir.
धन्यवाद.